ठाण्यातील इंदिरानगर भागात बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी वन विभागाला केली असून तसं निवेदन त्यांनी येऊर येथे वनक्षेत्रपालांना दिलं आहे. ठाणे महानगरपालिका पंधरा इंदिरानगर कब्रस्तान हनुमाननगर परिसरामध्ये तीन दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढलाय. तसंच ही दाट वस्ती असल्यानं लहान मुलं नागरिकांचा वावर जास्त प्रमाणावर होतोय. सदरचा परिसर हा झोपडपट्टीमय असल्यानं बऱ्याच नागरिकांच्या घरात शौचालय नसल्यानं नागरिक रात्री शौचालयाचा वापर करण्याकरता जात असतात. सदरच्या बिबट्यानं परिसरातील कुत्राही उचलून घेऊन गेलाय. त्या कारणानं परिसरातील नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. ही बाब फार गंभीर असून बिबट्यानं परिसरातील कोणत्याही नागरिकावर हल्ला केल्यास नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या घटनेकडे वनविभागानं गांभीर्यानं विचार करून बिबट्याला ताब्यात घेण्याकरता तातडीनं आवश्यक ती कार्यवाही करावी अशा मागणीचं निवेदन स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी निवेदनात दिली आहे.
दादा, गेले दोन तीन दिवसापासून इंदिरानगरमध्ये एक अ, बिबट्या अ, परिसरामध्ये फिरतोय, त्यामुळे लोकांमध्ये घबराट पसरलेली आहे. आज निवेदन दिले, तुम्ही काय?
हो, त्या संदर्भातच मी वनविभागाला आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय अ, आपले संजय गांधी उद्यान वनक्षेत्र यांचे जे वनक्षेत्रपाल आहेत अ, सुरोशे साहेब, ते ॲक्च्युली या ठिकाणी आता नाही आहेत, ते बोरिवलीला मिटिंगसाठी गेलेले आहेत. मी निवेदन त्यांच्या असिस्टंटकडे सादर केलेलं आहे, परंतु लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे.